मी मातोश्री पार्वती राऊत विद्यालय रेडी ह्या शाळेतून आली आहे. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोंडे असून. पौष पौर्णिमा 1519 साली मी लखोजी राजे आणि म्हाळसा राणी यांच्या घरी जन्माला आले. घराघरातून दारादारातून रांगोळी काढल्या गेल्या, तोरणे लावली आली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा असे ठेवले आले. जिजा म्हणजे जय, विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धेचे डावपेच, सल्ला मसलत, रयतेची गाराणी, न्याय निवाड्याचं तर नित्याचेच असे होते आमचे बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलो. पहाटे पहाटे जेव्हा आम्ही घोड्यावरून रपेट करायला जायचो तेव्हा काही बायका कौतुक करायच्या तर काही बायका नाक मुरडायच्या, काही म्हणायच्या कसं होईल या पोरीचं. पण आम्ही निश्चय केलेला होता, स्वतःसोबत इतरांचं रक्षण करण्यात आलं पाहिजे. आमचे शहाजी राजांसोबत लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट उठू लागली. आम्हाला विलक्षण डोहाळे सुरू झाले. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंध सरबती नको होती. आमचे डोहाळे काहीतरी वेगळेच होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. आम्हाला डोंगर चढून रण पाहावेसे वाटत होते. तलवार, छावा, धनुष्यबाण घेऊन चिलखत लढाया करावासा वाटत होता. असे होते आमचे डोहाळे. लहानपणापासूनच शिवबा युद्धकलेत पारंगत जात होते. आम्ही त्यांना शिकवलं, कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कुठल्याही जाती धर्माच्या आहारी जायचं नाही, माता भगिनींना आधार द्यायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसाने माणसासारखं वागवायचं, इथे हेळसांड करू द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, इथे कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, इथे व्यक्ती न व्यक्ती स्वतंत्र आहे, इथे अत्याचार चालणार नाही. अफजल खानच्या भेटीप्रसंगी जरी तुम्ही कमी पडला तरी भीती बाळगू नका शिवबा, आम्ही तुमच्या पाठीमागे बाळशंभू छत्रपती बनून परत निर्मिती करू. थोरले बंधू संभाजी कणगिरीच्या युद्धामध्ये कपटेने मारले गेले होते. अखेर शिवबांनी वाघ नखे घेऊन खानाच्या पोटात घुसून त्यांचा कोथळा बाहेर काढला. अखेर शिवबांचा धूमधडाक्यात राज्याभिषेक सोहळा करण्यात आला. त्यानंतर आम्हाला जाणवू लागले की आमचा कार्यवेळ आता संपत आला आहे. आम्ही हळूहळू थकत चाललो होतो, आम्ही क्षीण पडत होतो. स्वराज्याची सगळे सूत्रे आम्ही शिवबांच्या हातात सोपवून आम्ही निद्रास्त झालो होतो. शिवबांचा जय जयकार, शिवबांची कीर्ती, शिवबांचे यश पाहून आम्ही समाधानी झालो होतो आणि सर्वांच्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांना पाहताच आम्ही आमचे डोळे कायमचे मिटून घेतले होते. धन्यवाद.
सर्वांना पहिल्यांदा माझ्याकडून सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा. माझे नाव भक्ती सुनील राणे. मी सातवी वर्ग, मातोश्री पार्वती राऊत विद्यालय रेडी ह्या शाळेत शिकते. मी आज राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा केली आहे. माझी नम्र विनंती की तुम्ही हे शांतपणे ऐकावे. अरे, राजांच्या केसांना तरी धक्का लावून बघ, कुत्र्यासारखे ताणून मारू तुला, कुत्र्यासारखे. आणि वाघाची शिकार करणं काही सोपं नसतं आणि कोणी त्याचं स्वप्नही पाहू नये. आणि ह्या गडबडीत जर कोणत्याही मुलीला हानी केली तर तुझी गर्दन मारायला मी तिथे येईन. आणि आम्ही काय मूषकाच्या घरी जन्माला आलो नाही, तर आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो. वाघ म्हणूनच जगणार आणि वाघ म्हणूनच मरणार. आणि विचारतोस काय, कोण ते छत्रपती शिवाजी महाराज? अरे, छ म्हणजे 36 हत्तींची ताकद ठेवणारा, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारा, प म्हणजे परत न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही लोक जाणणारा, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाघासारखा लढणारा आणि जी म्हणजे जिजाऊंचा पुत्र. छ म म्हणजे महान असणारा, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राज्य सांभाळणारा, ज म्हणजे जनतेचे राजा ते शिवाजी महाराज. आणि विचारतोस काय, कोण ते शिवाजी महाराज? अरे, हात तर लावून बघ, तुझी गर्दन नाही मानली ना ते तर बघ, नाव जिजाऊ लावणार नाही. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. सिंकेल राज्यातील जाधवांच्या घरात जन्म झालेली स्त्री, ती सर्वसामान्य स्त्री म्हणजे आम्ही जिजाबाई, ज्यांचे पिता लखोजी जाधव आणि ज्यांचे पती शहाजीराजे भोसले हे परकीयांचे चाकरी करायचे, ते आम्हाला कदापि मान्य नव्हते. ही आग आमच्या मनात होती आणि ती वाढतच होती. परकीयांची होणारी सततची आक्रमणे, स्वकीयांचा छळ आणि सामान्यांचा अपमान हे आम्हाला स्वस्थ बसू देत नव्हते. यासाठीच आम्ही आई शिवाईला साकडं घातलं की हे माते, आम्हाला असा पुत्र दे की जो स्वतःचे हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकेल. यावे शिवबा शिवबा तो पहा कोंढाणा, त्या कोंढाण्यावर स्वराज्याचा ध्वज फडकलाच पाहिजे. तो ध्वज फडकण्यासाठी शूर, साहसी आणि संस्कारी पिढी निर्माण झालीच पाहिजे आणि ती पिढी निर्माण करू शकते ती म्हणजे माताच. मुलाचा पराक्रम पाहून त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पडतात, त्या साहस निर्माण होते. त्या साहसातून निर्माण होतात ते म्हणजे छत्रपती. पण आज काळ बदललाय. आज आम्ही हे काय बघतोय? स्वराज्यात स्त्रियांवर होणारे अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या हे कुठे ना कुठेतरी थांबवलं गेलंच पाहिजे आणि यासाठी गरज असते ती जिजाऊंची.
यासाठी ज्या छत्रपतींनी आपल्याला स्वराज्य निर्माण करून दिले, त्या छत्रपती जर त्या स्वराज्याचे सुराज्य घडवायचे असेल तर आपल्याला लढावंच लागेल. उठा, उठा बाळांनो. ही भवानी आई आपल्या पाठीशी आहे. ही जिजाऊ तुमच्या सतत पाठीशी राहील.